खेळ कशाला हित मांडला गारुड्या,
गारुड्या खेळ कशाला गारुड्या खेळ कशा शिकवला.
गारुड्या खेळ कशाला हित मांडला गारुड्या, खेळ कशाला हित मांडला गारुड्या, खेळ कशाला हित मांडला.
गारुड्या खेळ कशाला शिकवला. गारुड्या खेळ कशाला शिकवला. आणि गारुड्या खेळ कशाला शिकवला.
आज भारुडवाल्यांचं कसं झालंय, चुकून कांद्याला दर आल्यावानी झालंय, चुकून कांद्याला दर आल्यावानी. कांदा काही दिवस 100 रुपयेवर जातो आणि काही दिवस 5 रुपयेवर येतो, 5 रुपयेवर. असं भारुडवाल्यांचं झालंय. नाही कुणाचा कुणाला मेळ, कोण काय म्हणतोय ह्यांचं यांनाच काही कळणार. कोणी नवल म्हणायचं, कोणी ज्वार म्हणायचं, कोणी खेळ म्हणायचं. अगदी सुप्रसिद्ध देवानंद माळी शाहीर सांगली, अगदी TV star आहेत बरं का. गेल्या वर्षी चोरोचीला बाळूमामाच्या यात्रेत आम्ही कार्यक्रम चांगला केला. म्हणजे सहकुटुंब, त्यांचं सहकुटुंबच या कलेत आहे. म्हणून आले आले गावगुंडा शिरसागराच्या पुंडा, तुझा भाऊ नाही तू झेंडा, जे येतंय ते बोलतो तो नाही, माझं गारुड्या पुढे चालणार नाही रे. अरे काय गारुड्या बोलला, तुझे आत्मज्ञान ठाऊक आहे मला, आणि तू कोणत्या गुरुपाशी खेळ खेळला आणि उगाच अहंकाराने पिवळा जोंधळा केला. अरे पिवळा जोंधळा केलाच जरी तरी माझी विद्या पंचाक्षरी. अरे जा जा एक मारीन फूक तरी तुझ्या काळजात घालीन सुख. अहो कुण्या गावचं पाहुणं तुम्ही कुठे चालला, कुण्या गावचं पाहुणं कुठे चालला, आणि इकडे यावं पाहुणं तुमचा रक्त चुकला, इकडे यावं पाहुणं तुमचा रक्त चुकला.
इकडे यावं पाहुणं तुमचा रस्ता चुकला. इकडे यावं पाहुणं तुमचा रस्ता चुकला.
कुण्या गावचं पाहुणं कुठे चालला, कुण्या गावचं पाहुणं कुठे चालला? इकडे यावं पाहुणं तुमचा रस्ता चुकला, इकडे यावं पाहुणं तुमचा रस्ता चुकला.
इकडे याव पाहुण तुमचा रस्ता चुकला, इकडे याव पाहुण तुमचा रस्ता चुकला.
रस्ता चुकला पाहुणं रस्ता चुकला, आणि रस्ता चुकला पाहुणं रस्ता चुकला.
रस्ता चुकला तुमचा रस्ता चुकला, रस्ता चुकला तुमचा रस्ता चुकला.
रस्ता चुकला पाहुणं रस्ता चुकला, आणि रस्ता चुकला पाहुणं रस्ता चुकला.
रस्ता चुकला तुमचा रस्ता चुकला, रस्ता चुकला तुमचा रस्ता चुकला.
आणि कुण्या गावचं पाहुणं कुठे चालला, कुण्या गावचं पाहुणं कुठे चालला? इकडे यावं पाहुणं तुमचा रस्ता चुकला, इकडे यावं पाहुणं तुमचा रस्ता चुकला.
इकडे याव पाहुण तुमचा रस्ता चुकला, इकडे याव पाहुण तुमचा रस्ता चुकला.
हो, ही दोघं बी भारुडकार कसं आहे तर माहित आहे का? आमच्या तिघांची गाठ पडली कुठं? सांगोला. गडबडीने आम्हाला कार्यक्रमाला जायचं होतं. आमच्या तिघांची गाठ सांगोला स्टँडवर गाठ पडली. आणि ते एक गारुड्याचा खेळ खेळत गारुडी साप सोडायचा, पळत जायचा, काठी मुंडक्यावर ठेवायचा, साप धरायचा. ही या दोघांनी बघितलं. गडी हलेना तर गारुडी काय करायचा? साप सोडायचा, काठी मुंडक्यावर ठेवायचा, मागणं हात घालायचा. या गड्याने बघितलं. शिंगाडे महाराज म्हणले, ही काय लई सोपं आहे म्हणली, लई सोपं आहे म्हणली. गड्याने सकाळचं बघितलं, दिवसा कार्यक्रम केला, संध्याकाळी घरी आलो, गडी जेवलं झोपलं. पहाटे 4-5च्या दरम्यान गड्यांची मंडळी उठली चूल पेटवायला. त्या चुलीत एक इचू निघाला. आता इचू निघाल्यावर बायकांचे जात अगं बाई केली, अगं बाई केली. हे म्हातारं उठलं, काय झाले काय झाले म्हणून पळत गेलं. ते म्हणली इचू आहे इचू, सर माग म्हणला, सर माग आण काठी म्हणला गडी. म्हातारीने गड्याला काठी आणून दिली. ह्या गड्याने गारोड्याचा खेळ बघितलेला. काठी आणली आणि ते इचवाचे ठेवली मुंडक्यावर आणि महागनं घातला हात. म्हाताऱ्याला एक एकर रान पूर्ण लोळायला. म्हणून काय गारुड्या बोलला कसं असतंय हे कलियुग आहे, कलियुग. आज तरुण पिढीच्या मुलांची अशी अवस्था झाली मायबाप, घालायला सुटबुटी, पाडायला भांगपट्टी, बसायला फटफटी, खायला पानपट्टी, प्यायला हातबट्टी आणि राहायला झोपडपट्टी, अशी अवस्था झाली मायबाप. आणि कर्जाला आता सोसायटी आहे बरं म्हणून काली गारुड्या बोलला, तुझे आत्मज्ञान ठाऊक आहे मला, आणि तू कोणत्या गुरुपाशी खेळ खेळला? उगाच अहंकाराने पिवळा जोंधळा केला. अरे, पिवळा जोंधळा केला असं जरी तरी माझी विद्या पंचाक्षरी. अरे, दांडा मारी फूक तरी तुझ्या काळजात घालीन सुरी. अरे, तुझ्या सुरीचे पाणी करी नाहीच कुपशील पोरा तुझ्या. मी काय म्हाताऱ्याने आगाऊ बोलत नाही बरं का. वास मी जे काही शब्द आहे ते गाळत असतोय. म्हणून बोल बोलता उरी राहील गोष्ट आणि एका जनार्दनी निवांत राहा रे गारुड्या. कारण माणसाला एकदाच लक्ष 84 कोटी फिरून परत मानव जन्म आहे. म्हणून माणसानं कसं राहावं हे आपलं आपण ठरवायचं आहे. नाहीतर कसं आहे, कोणाचं घर आणि कोणाचं दार, कोणाची बायका, कोणाची पोर, सारं हितच राहणार. देह मातीला जाणार, देह मातीला जाणार, मातीला जाणार, देह मातीला जाणार.
मातीला जाणार देह मातीला जाणार, मातीला जाणार देह मातीला.
कोणाचं घर आणि कोणाचं दार, बायको बायका पोरी पोर. ए, कोणाचं घर आणि कोणाचं दार, कोणाची बायका, कोणाची पोर, साधा हितच राहणार. देह मातीला जाणार, देह मातीला जाणार, मातीला जाणार, देह मातीला जाणार.
मातीला जाणार देह मातीला जाणार, मातीला जाणार देह मातीला.